हा एक मिनिट शांत बसत नाही, इरिटेटिंग. कट झाला की बोलणं सुरू करतो, पण सांगणार नाही.
<laughs>
तुम्हाला का सांगू?
अरे, सिक्रेट, it is secret. जगात कुठेही काही झालं तरी त्याचा राग ती माझ्यावर काढते.
तर ओह.
कोणी जो आ करून झोपलंय कोणी तर ते तोंडात जाऊन पाणी ओतणं, हिच्या तोंडात, ही अशी झोपली होती, ते टोपणाने पाणी ओतलं हिच्या तोंडात.
हा, माझ्या तोंडात पाणी ओतलं होतं एकदा, मी आ करून झोपले होते.
ते प्रँकस्टर आहे.
तू है तो झूठे मूठे वादे, दुश्मन के इरादे सच्चे लगते हैं.
तर आता माझ्यासोबत सत्या आणि मंजू आहेत. फ्रेंडशिप वीक सुरू आहे, तर बघूया ते दोघं एकमेकांना किती ओळखतात. अं, चला आपण सेगमेंट सुरू करूया. तुमचं पहिलं इंट्रोडक्शन कसं होतं आणि कुठेच भेटलेला, कशी भेट होती?
ऑफकोर्स प्रतापच्या घरी. प्रताप अं, प्रताप म्हणजे मोनिकाचा हसबंड.
हा.
प्रताप आणि मी मोनिकाच्या आधीपासूनच मित्र आहोत, म्हणजे नऊ दहा वर्षाची आमची मैत्री आहे.
ओ.
तर तो जेव्हा अं, घरी घेऊन आला होता तिला अं, की बाबा ही माझी होणारी बायको आहे, त्यावेळेलाच आम्ही भेटलो होतो.
घरी.
अच्छा, तिच्या लग्नाच्या आधीपासून तुम्ही एक ओळखायचं एकमेकांना.
हो हो
ओके, चला म्हणजे बरोबर आहे. <laughs> तुमची बॉन्डिंग कशी सुरू झाली सेटवर? लाईक फर्स्ट मीट काय होती तुमची?
तीच ना, आता सांगितले तेव्हापासूनच.
हम्म.
मी ठेवा.
सेटवर नाही भेटलो आम्ही.
बर.
अं, त्याच्या आधी आम्ही चार पाच वर्ष मित्र होतो आणि प्रताप माझा खूप चांगला मित्र होता. मग मोनिका आली, मग त्यांचा डेटिंग इरा होता, त्यानंतर त्यांचा एंगेजमेंट इरा होता, त्यांचा मॅरेज इरा होता.
हा.
हे सगळं आम्ही एकत्र सेलिब्रेट केलं, खूप ट्रिप्स केल्या आणि यातच खूप फ्रेंडशिप होत गेली नकळत.
वाव. मग हे कसं जुळलं की एका सिरियल मध्ये तुम्ही दोघं लीड म्हणजे करणार आहात आणि हे कसं कळलं मग तुम्हाला की काय एवढी चांगली फ्रेंडशिप आधीपासून होती आणि नंतर आता को स्टार?
ॲक्च्युली ऑडिशन्स थ्रूच झालं होतं.
बर.
आधी माझं झालं होतं, नंतर अं, पूजा कुलकर्णी मॅम ज्या आहेत त्या त्यांनी मला विचारलं होतं की तुझ्याकडे ओळखीतली कोण ॲक्ट्रेस आहे का?
हा. हा.
तर मग हिचं मी प्रोफाईल पाठवलं होतं. त्यानंतर हिचं ऑडिशन झालं होतं, पण आम्हाला माहित नव्हतं की एक तर माझं सिलेक्शन होईल का नाही हे माहित नव्हतं मला.
ओ वाव. ए हा सिल हा.
त्यानंतर माझं झालं आणि मला हिचा फोन आला की अरे माझं पण झालंय.
अरे वा.
तर मग आम्हाला झालं की अरे वा, आम्ही हिरो हिरोईन म्हणून सोबत आहे, तर मोर म्हणजे आनंद द्विगुणित झाला असं म्हणता येईल.
<chuckles> प्रतापची रिएक्शन कशी होती? त्याला किती भारी वाटलं होतं?
प्रतापला ही गोष्ट चांगली वाटली की ठीक आहे, पहिलीच maajhi serial आहे, तर तुला एक कम्फर्ट झोन आहे बाबा, अगदीच नवीन लोकांबरोबर तू काम करत नाहीयेस.
बर. हा. बर. हो.
तर त्याचा त्याचा विश्वास होता की हा सांभाळून घेईलच मला, आणि अजूनही घेतोय.
हा.
छान वाटतंय.
अरे वा. <laughs> दोघं एकमेकांसोबत सिक्रेट्स वगैरे शेअर करता का?
करतो, पण सांगणार नाही.
<laughs>
तुम्हाला का सांगू?
अरे, सिक्रेट, it is secret.
हो वाव. दोन अशा गोष्टी ज्या एकमेकांबद्दल आवडतात.
<laughs>
बघितलं, आता विचार कर मला.
न आवडत्या म्हणलं असतं तर लगेच सांगितलं असतं.
हा, तो पुढचा प्रश्न तोच आहे. सुरुवात त्यापासून करता तरी चालेल.
आवडतात म्हणजे अं, मला पेशन्स मोनिकाचे खूप आवडतात. आवडतात कारण मा- मी खूप इम्पेशंट माणूस आहे आणि तिच्यात खूप प्रचंड पेशन्स आहेत.
माणूस.
कुठलीही गोष्ट ती म्हणजे तिच्यात खूप सहनशक्ती आहे. आणि दुसरी गोष्ट, ती खूप हार्डवर्किंग आहे. आणि मला वाटतं की ज्या इंडस्ट्रीत आपण काम करतो आणि अं, जी मोठी मोठी स्वप्न घेऊन आपण इथे येतो, तर संयम आणि कष्ट ह्या दोन अशा गोष्टी आहेत, ह्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ते शिखर गाठू शकता जिथे तुम्हाला पोहोचायचं आहे.
येस.
आणि त्या दोन्ही सुंदर गोष्टी तिच्यात आहेत, तर त्या दोन गोष्टींचा मला खूप कौतुक आहे.
अं, याच्याबद्दल मला याचा कॉन्फिडन्स खूप आवडतो. म्हणजे नर्वस जरी असला तरी त्याच्या चेहऱ्यावरून तुम्हाला काही कळणार नाही की त्याच्या आत काय चाललंय.
दिसत.
म्हणजे ही त्याच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे जी माझ्यात यावी असं मला वाटतंय.
हा.
आणि हा खूप पॅशनेट आहे कामाबद्दल. एका वेळ एखाद्या वेळेस मी हार्डवर्क करते असं बोलला, पण मी थकून जाते. मला असं वाटतं की यार आता नाही यार, आता बस, आता कोणीच यायचं नाही.
हा.
तर याचं असं नाही आहे की ह्याच्या आवडीचं काम आहे, तो कधीही तेवढ्याच पॅशनेटली ते काम करतो.
हो. वाव. आता नावडत्या गोष्टी त्या सुचणार आहे ना. बघितलं.
हा एक मिनिट शांत बसत नाही, इरिटेटिंग. कट झाला की बोलणं सुरू, परत कट झाला की बोलणं सुरू.
माणसांनी माणसांजवळ असलं की बोललं पाहिजे.
इतकं बोलायचं नाही की समोरच्याला त्रास होईल.
राईट.
माझं असं म्हणणं आहे की पाच मिनिटं शांत बस, पाचच मिनिटं दिवसातले, हा बसत नाही शांत.
अं, दोन गोष्टी होत्या ना, एकच झालं.
<laughs> नाही, एकच चल बस दोघांच्या पण.
ती खूप आहे.
तिची न आवडती गोष्ट की जगात म्हणजे सपोज भारताच्या बाहेर देखील, सीमेच्या बाहेर देखील, भारत जगात कुठेही काही झालं तरी त्याचा राग ती माझ्यावर काढते.
तर जसं हा.
सेटवर काही घडलं, जगात कोणाचीही चूक असली तरी तो सगळा राग माझ्यावर निघतो. म्हणजे ती ज्या एक काही लोकांना किंवा कोणाला जी गोष्ट बोलू शकत नाही त्या सगळ्या गोष्टी माझ्यासमोर ती दुपटीने बोलू शकते.
हा. बोल.
तर मी तिचा सेफ झोन आहे. पण अं, ही चांगली गोष्ट आहे ऍक्च्युली, पण मला कधी कधी ती आवडत नाही गोष्ट.
हा. हो. मग ती म्हणाली होती की एक कम्फर्ट झोन आहे, ते किती चांगली गोष्ट आहे. <laughs> नाईस. जसं की मला कळेल राग काढलाय म्हणजे विनाकारण राग काढलाय तिने तुझ्यावर असं तुला वाटलंय.
विनाकारण नाही, पण अं, <laughs> मी मी माझ्यात ही खूप मस्ती आहे, मी काहीतरी करत असतो.
आम्ही
पण कसं आहे की आता सपोज तू हिला काहीतरी बोललीस तर कदाचित ती तुला उलट नाही बोलणार, कारण ती ती खूप तशी अं, हळवी आहे आणि खूप अशी इंट्रोवर्ट पण आहे, त्यामुळे त्याशी नाही बोलणार तुला काहीच.
हा हा. बर. हा. हम्म. हा.
पण मी तुझ्या तुलनेत खूप शून्य पॉईंट शून्य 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 जरी बोललो तरी मला ती तुझा सगळा राग ते माझ्यावर काढेल.
बोललो.
अशी असं थोडक्यात उदाहरणार्थ उदाहरणासहित स्पष्टीकरण.
<laughs> मी तेच विचारणार होते की सेटवर शांत कोण आहे, पण मला कळलं ही शा- हा हा please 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 please, पण मला कळलं की सेटवर शांत असावी कदाचित, कारण ती असणार ना, कारण ती म्हणते की पाच मिनिटं तरी थांब.
मी शांत आहे ना.
<laughs>
नाही, पण मी तिच्याशीच बोलतो, सगळ्यांशी बोलत नाही.
अच्छा, सेटवर प्रँकस्टर कोण आहे? मला म्हणते हाच असेल, पण तू सांग.
आमचे डिरेक्टर सर अविनाश सर
हा, आमचे डिरेक्टर अविनाश कालापाट जे आहेत ते खूप प्रँक करत असतात आणि मी जर काही बोललो नसेल तर हिला जाऊन सांगेल की अरे
हा,
सांगतात की असं बोलत होता सध्या.
सत्या तुला असं बोलत होता तू काय, तर हिला जाऊन सांगतील की अगं काय, असं सगळं आहे त्यांचं.
चालू आहे.
कोणी जो आ करून झोपलंय कोणी तर ते तोंडात जाऊन पाणी ओतणं, हिच्या तोंडात ही अशी झोपली होती, ते टोपणाने पाणी ओतलं हिच्या तोंडात, ते प्रँकस्टर आहे बाकी.
हा, माझ्या तोंडात पाणी ओतलं होतं एकदा, मी आ करून झोपले होते.
नाईस नाईस. जर एक मैत्रीचं एकमेकांना एखादं गाणं डेडिकेट करायचं असेल तर ते कोणतं असेल?
तू है तो झूठे मूठे वादे, दुश्मन के इरादे सच्चे लगते हैं. कुठलं आहे ते?
जाने क्यों दिल जानता है तू है तो I'll be all right, I'll be all right, I'll be all
दिल जानता है, तू है तो I'll be all right.
yes.
right.
चला, कारभारी आणि कारभारी आताच तुमचा तो मध्ये मस्त एक ट्रॅक येऊन गेलाय. सिरियलची शूटिंग कशी चालली आहे? प्रेक्षकांचं आता आम्हाला कळलंय की रोमॅन्स बघायला मिळणार आहे. तुम्ही काय सांगाल ऑडियन्सना?
हेच सांगेन की त्यांची अं, इच्छा पूर्ण होणार आहे आणि लवकरच तुम्हाला खूप happy happy promos, happy happy sequences, love love scenes, romance हे सगळं बघायला मिळणार आहे. त्यामुळे बघत राहा constable Manju.
Yes, thank you so much.
Thank you.
Thank you.